काय रे आरव, कुठे चक्कर मारलं?
पूर्ण गोल असं चक्कर मारला.
पूर्ण गोल चक्कर मारला. कसं वाटलं काम? बरं वाटलं ना? काय कमी मला ते पण सांगत चाल बरं का, सुधरून घ्यायला आपल्याला काम.
हे तोडलं का बरं?
इकडे चाल काढली या बाजूला, आपल्याला भिंत करायची आहे ना, त्याच्यामुळे ती चाल काढलेली. ए राहू राहू, पायात घुसलतो त्याच्यावर दगडच ठेवू आरव, दगड ठेव त्याच्यावर, त्याच्यात पाय अडकून एखादा पडल ते, दगड ठेव.
बस.
हां राहू दे.
किती पॉवरफुल आहे
मग गज येतो पायामध्ये लागलं तर रक्तच काढेल तो.
पप्पा.
हां हां, हे काल केले फिट सगळे.
हे काल लावलं ना, असं का बरं केलं पण?
ह्याच्या लेवलने स्लॅब येणार आहे ना आरव आपला.
याच्या लेवलने स्लॅब
हां आज आहे ना प्लायवूड लावून आज ते कॉलम भरणार आहे ते लोक.
नवीन आणलं का हे?
हां कमी पडलं होतं ना हे कॉलमला, मग हे नवीन आणलं आहे.
मग तिकडं आहे ना एवढे सारे.
संपलं ना ते, किती राहिलं ते? थोडं राहिलं ते.
कितीचे आणले?
हे 1 लाखाचं आहे.
1 लाखाचे.
हां कॉलम किती उभे राहिले, किती बाकी सांग बरं मला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 म्हणजे 12, 2 कमी.
2 बाकी. हां 2 बाकी, 10 झाले, 2 बाकी.
आपण मध्ये ठेवले पिल्ले पिल्ले.
हां मध्ये ठेवले ते. वरती नको जाऊ, तार लागल तुला.
एक तिकडं आणि एक इकडं.
हां हे आज फिट करतील ते, वरती नको जाऊ.
तिकडं आलं ना फक्त.
आता इकडं तार आहे बघ या बाजूला, पडलं ना मग तारेवरच जाईल डायरेक्ट.
यो यो किती किलोचं माहिती का?
अरे 4 जणांना उचलत नव्हतं ते, काल दोघंच जण आले होते ना, त्याच्यामुळे ते 2 राहिले टाकायचे.
हा
आज जास्त माणसं आले का मग टाकून घ्यायचे ते.
इकडं असं चौकून का बरं बनवलं
हां हा याच्यामध्ये जिना राहणार आहे.
जिना?
हा जिन्यासाठी ते
पप्पा जेसीबी कधी आणणार खड्डे खांदायला?
जेसीबी आता जो हा मुरुम आहे ना, हा मुरुम याच्यामध्ये टाकल्यानंतर आधी त्याच्या आधी कॉलम भरावं लागेल.
हा ये
हां हे पूर्ण कॉलम भरायचे, त्याच्यानंतर
मला असं वाटतं इथं भरतील ते,
हां तिथपर्यंत भरणार आहे.
कारण की पूर्ण सगळं भरलं ना खाली पण पडू शकतो.
तसं नाही पडणार नाही, पण ते 8 फूट भरणार आहे ते.
8 फूट,
हां हे आहे ना 10 फूट आहे सगळं.
4 फूट, 5 तिथवर.
हां स्लॅब लेवल आहेत. हां
पप्पा, हे कुठं लावायचंय?
हा. हे ना बाथरूमवर लावायचं आहे.
बाथरूम वर? ये.
हे छोटे छोटे आहे ना, हे बाथरूमवरती लावायचे.
भारी वर का पण.
पाय सांभाळ बरं का, लय जोरात घुसत आहे पायामध्ये, रक्तच काढेल.
हा हा, तुमचे घुसलं होतं ना
मग रक्तच निघालं होतं डायरेक्ट.
दगड बा.
हां, आता लोक येते का नाही काय माहिती, आज हे कामगार लोक का सुट्टी घेते काय माहिती.
हा.
आज ये ना प्लाय फिट होऊन जायला पाहिजे.
पप्पा तुम्ही जा घरी, मी येतो थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने येतो.
हा, जातो खेळायला.
कुठं जातो आता तू? एवढ्या थंडीचं?
हा
बरं जाय मग, आणि लवकर ये बरं का.
हा हा
मी तवर आहे ना पोहे करून ठेवतो. हां, लवकर ये बरं का.
हा, ओके.